आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष थोड्याच वेळात म्हणजे अजित पवार थोड्याच वेळात दिल्लीला रवाना होणार आहेत. त्याच्यामुळे सत्ता स्थापनेच्या या सगळ्या घडामोडींमध्ये अजित पवार दिल्लीला जाऊन नेमकी कोणाची भेट घेतायत, काय चर्चा करतायत, कारण एकीकडे दिल्लीतली रात्रीची बैठक आटपल्यानंतर आज अजित पवारांची दिल्लीतली ही दुसरी फेरी आहे. त्यामुळे महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीच्या सोहळ्याचं महानियोजन जे ते केलं जात आहे ते सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी जवळपास 40,000 जणांची उपस्थिती असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि सर्व केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत शपथविधी पार पडेल. देशातील 22 राज्यांचे मुख्यमंत्री देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जवळपास 2000 VVIPंच्या पासेसची सोय करण्यात आली आहे. 13 विशेष ब्लॉकमध्ये लोकांच्या बसण्याची व्यवस्था असणार आहे. 3 स्टेजची उभारणी केली जाणार आहे. एक मुख्य स्टेज आणि 2 त्याच्या आजूबाजूला छोट्या स्टेजची उभारणी केली जाईल. विविध धर्मांचे संत महंत, भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री, संत महंतांसाठी वेगळ्या स्टेजची उभारणी केली जाणार आहे. खासदार आणि आमदारांसाठी देखील वेगळी आसन व्यवस्था केली जाईल. महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची देखील आसन व्यवस्था वेगळी असणार आहे. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. तुषार रुपणवर या सगळ्या तयारीच्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. तुषार, हा शपथविधीचा महासोहळा जो आहे तो पार पडतोय, या सोहळ्याच्या निमित्ताने काय घडामोडी घडतायत?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर शपथविधीचा महासोहळा पार पाडण्यासाठी शेवटचे 72 तास शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे भाजपाचे सर्व प्रमुख नेते या शपथविधी सोहळ्याची महातयारी करताना पाहायला मिळतात. या शपथविधी सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व केंद्रीय मंत्री उपस्थित राहतील. प्रामुख्याने या शपथविधी जो सोहळा आहे हा मोठ्या धमाक्यात पार पाडण्यासाठी प्रमुख 3 स्टेज असणार आहेत. मुख्य स्टेजवरती शपथविधी सोहळा पार पडेल, उजव्या स्टेजवरती संत महंत हे असणार आहेत, तर डाव्या स्टेजवरती आपण जर पाहत असाल तर सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. विशेष बाब म्हणजे या शपथविधीसाठी लाडक्या बहिणींना विशेष आमंत्रण देण्यात आलेलं आहे, कारण की याच लाडक्या बहिणींमुळे हा आपला महायुतीचं सरकार येताना पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे या शपथविधीमध्ये 13 विशेष ब्लॉकमध्ये लोकांच्या बसण्याची आसन व्यवस्था करण्यात आलेली आहे. या शपथविधीसाठी गडचिरोलीपासून मुंबईपर्यंत 40,000 जण उपस्थित राहणार आहेत.
बरोबर
त्यामुळे त्यांच्या येण्याची जाण्याची देखील विशेष खबरदारी घेण्यात आलेली आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे.
आणि त्यामुळे याची तयारी जी केली जाते ती अगदी सुनियोजित पद्धतीने होते. आपण पाहतोय त्याचं नियोजन पक्क करण्यात आलेलं आहे. प्रत्येकाची बसण्याची व्यवस्था, कोण कुठे बसेल या दृष्टीने आता काम केलं जाते. धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल.